नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पिकम्याच्या वाटपासंदर्भात एक संपूर्ण आणि डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून एक महत्त्वाचा असा अपडेट देण्यात आलेला आहे आणि ते अपडेट आहे की राज्यामध्ये एकूण राज्यातील चौतीस जिल्ह्यासाठी सात हजार एकशे पन्नास कोटी रुपयाच्या पिकम्याचं वाटप होणार आहे आणि त्यापैकी चार हजार कोटी रुपये पंचवीस टक्के अग्रिमनुसार आतापर्यंत शेतकऱ्यांना दिलेले आहेत आणि अजून तीन हजार एकशे पन्नास कोटी रुपयाच्या पिकम्याचं वाटप सुरू होणार आहे. आणि मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील संपूर्ण पिकम्याच्या आकडेवारी संदर्भात एक संपूर्ण जिल्हानिहाय, तालुकानिहाय व महसूल मंडळनिहाय अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की नांदेड जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवंडकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब जर केले तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर चला तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरू व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, पहिला जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की नांदेड जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पिकाच्या वाटपाला काल बारा जुलै दोन हजार चोवीसपासून वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, नांदेड जिल्ह्यामध्ये United India General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून वाटपाला सुरुवात झालेली आहे आणि नांदेड जिल्ह्यामध्ये याच्या अगोदर तीनशे अकरा कोटी रुपयाचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा नांदेड जिल्ह्यातील त्र्याण्णव महसूल मंडळामध्ये वाटप झालेला आहे आणि आता पुन्हा नांदेड जिल्ह्यामध्ये जवळपास निधी एकशे पंचावन्न कोटी रुपयाच्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. कोणत्या महसूल मंडळामध्ये वाटप सुरू आहे, कोणत्या पिकासाठी वाटप सुरू आहे, हेक्टरी किती रुपये वाटप सुरू आहे आणि कोणत्या तालुक्यातील शेतकऱ्यांना हे वाटप सुरू आहे, हे नांदेड जिल्ह्यातील संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील सोळा तालुक्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे, ज्यामध्ये पहिला तालुका आहे नांदेड आणि नांदेड शे नांदेड जिल्ह्यातील नांदेड जिल्ह्यातील नांदेड तालुक्यातील नांदेड शहरी असेल, नांदेड ग्रामीण असेल, तुप्पा असेल, विष्णुपुरी असेल, वसरणी, लिमगाव, तरोडा बुद्रुक, नाळेश्वर आणि वाजेगाव या महसूल मंडळामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये काल बारा जुलैपासून वाटपाला सुरुवात झालेली आहे. United India General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून या सर्व महसूल मंडळामध्ये नांदेड तालुक्यातील या सर्व महसूल मंडळामध्ये वाटप सुरू झालेलं आहे. मित्रांनो, पुढचा तालुका आहे अर्धापूर आणि अर्धापूर तालुक्यातील तीन महसूल मंडळामध्ये वाटप सुरू आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने अर्धापूर असेल, दाभड असेल किंवा मालेगाव असेल, या सर्व तीन महसूल मंडळामध्ये वाटप सुरू झालेलं आहे. मित्रांनो, पुढचा तालुका आहे बिलोली आणि बिलोली तालुक्यातील बिलोली, आदमपूर, लोहगाव, सगरोळी, कुंडलवाडी, रामतीर्थ या महसूल मंडळामध्ये वाटप सुरू झालेलं आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा तालुका आहे मुदखेड आणि मुदखेड तालुक्यातील मुदखेड, मुगट आणि बारड या तीन तालुक्यामध्ये वाट वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, पुढचा तालुका आहे धर्माबाद आणि धर्माबाद तालुक्यातील धर्माबाद, करखेली, जारीकोट आणि सिंदखेडा या सर्व महसूल मंडळामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, पुढचा तालुका आहे नायगाव आणि नायगाव तालुक्यातील नायगाव असेल, नरसी असेल, मांजरम असेल, बरबडा असेल, कुंटूर असेल किंवा घुंगराळा असेल या सर्व महसूल मंडळामध्ये युनायटेड इंडिया कंपनीच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा उर्वरित पीक विमा जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये क्रेडिट करण्याकरिता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, पुढचा तालुका आहे मुखेड. मुखेड तालुक्यातील मुखेड, जांब बुद्रुक, जाऊर, चांडोळा, मुक्रामाबाद याचबरोबर वऱ्हाळी, येवती, आंबुलगा या सर्व महसूल मंडळामध्ये वाटप सुरू झालेलं आहे. मित्रांनो, पुढचा तालुका आहे कंधार आणि कंधार तालुक्यातील कंधार, फुलवळ, पेठवडज, वारुळ, उस्माननगर उस्माननगर आणि दिग्रस बुद्रुक या सर्व महसूल मंडळामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील पुढचा तालुका आहे लोहा आणि लोहा तालुक्यातील लोहा, माळाकोळी, सोनखेड, शेवडीबा, कलंबर, कापशी आणि सावरगाव न या सर्व महसूल मंडळामध्ये कालपासून म्हणजेच बारा जुलैपासून वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, पुढचा तालुका आहे हदगाव आणि हदगाव तालुक्यातील हदगाव असेल, तामसा असेल, मानोडा, पिंपरखेड, तळणी, निलंगाबा, आष्टी आणि बरड शेवाळा या सर्व हदगाव तालुक्यातील महसूल मंडळामध्ये वाटप सुरू झालेलं आहे. मित्रांनो, पुढचा तालुका आहे हिमायतनगर आणि हिमायतनगर तालुक्यातील ही तीन महसूल मंडळे ज्यामध्ये प्रामुख्याने हिमायतनगर, जवळगाव आणि सरसम या सर्व महसूल मंडळामध्ये वाटप सुरू झालेलं आहे. मित्रांनो, पुढचा तालुका आहे भोकर आणि भोकर तालुक्यातील भोकर असेल, किनी असेल, मातुळ असेल, मोगासी आणि भोसी या सर्व महसूल मंडळामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, पुढचा तालुका आहे उमरी आणि उमरी तालुक्यातील उमरी, गोळेगाव, सिंधी, धानोरा बुद्रुक या सर्व महसूल मंडळामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, पुढचा तालुका आहे देगलूर आणि देगलूर तालुक्यातील देगलूर तालुक्यातील देगलूर असेल, शहापूर असेल, खानापूर असेल, मरकेल असेल, हानेगाव असेल, मालेगाव असेल किंवा नरगल खुर्द असेल या सर्व महसूल मंडळामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, पुढचा तालुका आहे किनवट आणि किनवट तालुक्यातील किनवट, बोदडी, सिंदगीमो, इस्लामपुरी, जलदारा, शिवनी, मांडवी, दहेली आणि उमरी बुद्रुक या सर्व महसूल मंडळामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, पुढचा तालुका आहे माहूर आणि माहूर तालुक्यातील प्रामुख्याने तीन ते चार महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आला आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने माहूर आहे, वाईबा असेल, वानोळा असेल, सिंदखेडा असेल सिंदखेडा असेल या सर्व महसूल मंडळामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत नांदेड जिल्ह्यातील सोळा तालुक्यातील त्र्याण्णव महसूल मंडळामध्ये कापूस असेल, तूर असेल किंवा सोयाबीन असेल या सर्व पिकाचा पीक विमा आता United India general general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, नांदेड जिल्ह्यामध्ये याच्या अगोदर United India general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून जवळपास अठ्ठ्याऐंशीपेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमनुसार तीनशे अकरा कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप झालेलं होतं. कारण की नांदेड जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यामध्ये ज्या काही जे काही एकवीस दिवसापेक्षा जास्त पावसाचा खंड पडलेला होता, काही भागामध्ये एकवीस दिवसापेक्षा पा पावसाचा खंड पडल्यामुळे पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना काही महसूल मंडळामध्ये काढली आणि नांदेड जिल्ह्यातील काही महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली होती आणि अतिवृष्टी झाल्यामुळे काही महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना काढलेली होती. त्यामुळे वेगवेगळ्या टप्प्या वेगवेगळ्या टप्प्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने अग्रिमच्या अधिसूचना काढण्यात आलेल्या होत्या आणि त्या पद्धतीने नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण पावसाचा खंड असेल किंवा अतिवृष्टीचा अतिवृष्टी असेल त्या सर्व अधिसूचनेचा एकूण नांदेड जिल्ह्यामध्ये तीनशे अकरा कोटी रुपयाचा पीक विमा वाटप झालेला होता. आणि अद्यापपर्यंत नांदेड जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्याचं वाटप झालेलं नव्हतं त्याही शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचं सध्या वाटप सुरू झालेलं आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप झालेलं होतं त्यांचा जे काही उर्वरित त्यांचा समायोजन करून उर्वरित पीक विमा नांदेड जिल्ह्यामध्ये United India General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून वाटपाला सुरुवात झालेली आहे. पहिल्यांदा तीनशे अकरा कोटी रुपये नांदेड जिल्ह्यामध्ये वाटप झालं आणि आता परत एकशे पंचावन्न कोटी रुपये United India General General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून वाटपाला सुरुवात झालेली आहे. आणि मित्रांनो, आता नांदेड जिल्ह्याबरोबरच आता बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा एकशे अठरा कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. आणि नांदेड जिल्ह्याचा जर विचार केला तर सोयाबीन, कापूस आणि तूर या तीन पिकाच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने सोयाबीन या पिकासाठी खूप कमी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होत आहे. जास्तीत जास्त बारा हजार पाचशे रुपये आणि कमीत कमी सहा हजार, पाच हजार किंवा आठ हजार रुपये अशा पद्धतीने नांदेड जिल्ह्यामध्ये कालपासून म्हणजेच बारा जुलै दोन हजार चोवीसपासून वाटप सुरू झालेलं आहे आणि हे वितरण पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत चालेल अशी माहिती विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील संपूर्ण आकडेवारी जिल्हानिहाय, तालुकानिहाय व महसूल मंडळनिहाय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.